आम्ही भाजपसोबत येतो, लोकसभा निवडणुकीआधी उद्धव ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीआधी महाविकास आघाडीतील सर्व पक्ष ताकदीने तयारीला लागले आहेत. भाजपला सत्तेतून खेचण्यासाठी इंडिया आघाडी देशात काम करत आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेस पूर्ण ताकद लावत आहेत. अशातच उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील धारावी येथे झालेल्या सभेत तर चचा आम्ही तुमच्यासोबत येतो असं म्हटलं आहे. उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणले जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वी दिलीप प्रभावळकरांचा एक शो होता हसफसवी, आता मोदींचा खेळ आहे फसाफसवी. वेगवेगळी रूपं घेऊन Narendra Modi येतात. मेरा और अपना पुराना रिश्ता है वगैरे सांगतात. shivsena भाजपची युती पंचवीस वर्ष होती, पण मोदींच्या भुलथापांना आम्ही भुललो होतो. आमच्या पदरात काय घडलं? धोंडे पडले असते तर ठीक होतं. त्यांना शेंदूर फासावा तर देव कधी होतो याचं काय? मागच्या दहा वर्षात फक्त नामांतर झाली आहेत. योजनांची नावं बदला, स्टेशन दरम्यान नाव बदला, शहरांचं नाव बदला, एवढंच चाललं आहे. नुसतं योजना किंवा गावाचं नाव बदलत नाही, यांनाही जुमल्याचं नावही गॅरंटी केलं आहे. अच्छे दिन, पंधरा लाख रुपये अकाउंटमध्ये आले, काळा धन परत आलं नाही, हे सगळे जुमले होते. तुम्ही कितीही पैसे खा आणि भाजपत या, तुम्हाला काही होणार नाही, ही हल्ल्याची modi गॅरंटी आहे, असा टोला उद्धव ठाकरे यांनी लावला. साधारण आठ एक वर्षापूर्वी मोदींनी बिहारच्या लोकांना सांगितलं होतं, पन्नास हजार कोटीमुळे बिहारचं काही नुकसान होणार नाही असं म्हटलं होतं. असं करत करत सव्वा लाख कोटीचं पॅकेज मोदींनी जाहीर केलं होतं. या गोष्टीला आठ वर्ष झाली. आता नितीश कुमारांना विचारा की सव्वा लाख कोटी बिहारला मिळेल का? बिहारच्या जनतेला तर सव्वा कोटी मिळाले असतील तर आम्हीही तुमच्यासोबत येतो, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.